आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर आली आहे कामावर. काय चाललंय, झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? माझा पण झाला आहे. आणि आज पावसाने सुट्टी घेतली आहे. सकाळी सकाळी नाही आहे पाऊस, आता इथून पुढं काही सांगता येत नाही, येईल, पण आता सध्या तर नाही आहे. तर काय चाललंय मग, जाते आता कामावर. म्हणलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी, आणि थोडं लेट झालं आहे आज, तर तरी म्हणलं बोला पाच मिनटं, तर बोलते. रिचार्ज संपला आहे तर व्हिडिओ लेट येईल माझा, तर आता रिचार्ज करावा लागणार आहे. हाय ग, काल मोबाईल रिपेअर केला, डिस्प्ले टाकला, तर बघू आता कसा चालतोय, किती दिवस चालतोय. आता नवीन घ्यायला काय आता सध्या पैसे नाही आहेत, तर याच्यावरच आपण ॲडजस्ट करणार आहे याच मोबाईलवर थोड्या दिवस, नंतर घेईल मग नवीन. तर चला कसं वाटतंय सांगा व्हिडिओ, नक्की सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर जाते कामावर मी आता, नंतर बोलते. सगळ्यांना आता दुपारचे वाजले आहेत दोन. काय चाललंय, जेवण वगैरे झालं का? आणि माझं जेवण वगैरे झालं आहे आणि बसले आता मी इथं. तर म्हटलं चला आपला राहिलेला सकाळचा अर्धा व्हिडिओ तो पूर्ण करावा आणि टाकावा व्हिडिओ. सकाळी केस धुतले होते, ओलेच होते, मग सोडलेत जरा आणि असे बांधून ठेवले, तर मग डोकं दुखतं त्याच्यामुळं ते सुकायला पाहिजेत ना. तर जेवण वगैरे झाले, तुमचं झालं का जेवण? माझं झालं जेवण वगैरे आता. काल गेले होते पार्लरला, जरा चेहऱ्यावर माझ्या डाग आलेत ना असे काळे काळे. पार्लरला गेले जरा, काल गेलते. काय काळे डाग आलेत, कशाने जाते ना आता, कोणची टूप लावा काही समजत नाही, कशानेच काय होत नाही त्याला. बऱ्याच टूप लावल्या होत्या मी. तर पार्लरला गेले आज, थोडंसं जरा वाटतंय व्यवस्थित. जायला पाहिजे आपल्याकडे, आपण लक्ष द्यायला पाहिजे. पार्लरला जायचं नाही कधी, काय नाही, राहायचं म्हणून राहायचं आणि खायचं म्हणून खायचं, असंच चाललंय आपलं जीवन. काय करायचं, कधी कुठं जाणं नाही, येणं नाही, काय नाही. गेले तर फक्त गावाला गेले तरच तेवढीच जाते येते कुठं, बाकी कुठं गेलेले दिसले का मी तुम्हाला एवढ्या दिवसात व्हिडिओमध्ये? कुठं गेले काय फिरायला इकडं तिकडं कधीच नाही. आपलं जीवन सगळं असंच गेलं, काम करण्यात काम करण्यातच गेलं सगळं आयुष्य माझं. काही जीवाची हौस मौस काहीच नाही आपल्या जीवाची. काम करण्यात सगळं आयुष्य गेलं माझं पंचवीस वर्ष.
काय एक एक दिवस असा वैताग येतो, नको नको होते, असं वाटतं कुठं जावं लांब. काही जीवनात आनंदच नाही, सुखच नाही, काय काय करायचं. नुसतं काम काम काम, नुसतं कामाचा असा वैताग आलाय मला, काय सांगते तुम्हाला. नको नको झालंय जीवन. कुठं जाणं नाही, येणं नाही, काही नाही. आयुष्य एकदाच असतंय, चांगलं जगून घेतलं पाहिजे. पण आपल्या आयुष्यात नाही चांगले दिवस तर काय करायचं. माझ्या आयुष्यात फक्त कष्टच आत्तापर्यंत, तर कष्टच आहेत सगळे. कष्ट करायचं, विचार करीत राहायचं आणि दुःखी राहायचं, एवढंच एवढंच केलं मी, बाकी काही नाही. असं जीवनात सुख, असं दो सुख, असा आनंद असा नाही. टेन्शन टेन्शन भरपूर नुसतं डोक्यात नुसतं टेन्शनच भरलेलं आहे. सगळ्यांचं टेन्शन घ्यायचं डोक्यात आणि बसायचं आणि आपलं विचार करीत आणि मग आजारी पडायचं, एवढंच माझ्या आयुष्यात. काय करायचं. व्हिडिओ टाकायला उशीर होतो लय, कामामुळे वेळ पण भेटत नाही, वेळ काढावा लागतो, सगळं बघावं लागतं. कामातून वेळ काढायचा, मग त्याच्यात ते व्हिडिओ बनवायचे, त्याच्यात एक दीड तास दोन तास निघून जातात. असं हे सगळं पाहावं लागतं ना, त्याच्यामुळे मग व्हिडिओ मग असे टाईमवर येत नाहीत माझे. काय करायचं. पाऊस नाही आता, आज झाला थोडासा, पण आता एवढा नाही आहे, ऊन पडलं आता बाहेर. बरं थोडं ऊन पण पडलं पाहिजे ना, सारखा पाऊस पाऊस म्हणलं तरी. सपोर्ट करा मला, तुमचा सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ बघत जा. चला आता जायचं वरती कामात. बसले होते इथं जरा पाच मिनटं येऊन. काय एवढं टेन्शन, काय बोलावं काय समजत नाही, काय बोलू वाटत नाही, काही काय नाही, काय नेमकं काय होतंय मला समजत नाही, माझे मला समजत नाही नेमकं काय होतंय मलाच.
बोलायला भरपूर आहे, सांगायला भरपूर आहे, पण कुठून सुरुवात करावा आणि काय सांगावं तेच नाही समजत मला. असं आहे. आणि सांगायच्या वेळेस सांगणार मी. दुसरा मोबाईल घेतला ना, दुसरा आपला I D चालू केले ना, मग त्याच्यात सांगणार. घेणार आहे नक्कीच मोबाईल मी, चालला विचार माझा. काय बोलायचं, मग कॅमेरा चालू करून ठेवते आणि असे टेन्शनमध्ये बसते. तिकडं बोलायचं राहून जातं, काय बोलायचं ते विसरून जाते आणि सगळंच असं होतं. आता आईची तब्येत बरी नाही अजून, गावाला आहे आई, दवाखान्यात आहे अजून. ते एक टेन्शन डोक्याला. ते त्यांचे सुखी असले, चांगले असले तर मग बरं वाटतं, नाहीतर मग तिकडे जीव लागतो, आपल्या इकडं कामात जीव, सगळीकडे जीव पांगल्याला. कसं टेन्शन दूर होणार आहे सांगा. आणि कशी तब्येत सुधारणार आहे, अजून खचून नाही जात का माणूस. माझी तब्येत आता किती खराब झाली. खाय प्यायला खाय प्यायला आहे माझे, मी करते खाते, माझ्याच हातात आहे समजा, पण तरी असं खाऊ नाही वाटत आणि तब्येत होत नाही माझी, सुधरत नाही तब्येत, काय करायचं. पहिलं खायला भेटत नव्हतं लग्न झालं तेव्हा, खायला नव्हतं भेटत, खाण्यासाठी तरसायची मी अशी. जेवण नव्हतं देवा म्हणजे मला असं टायमावर लग्न झालं तेव्हा. सासू वाढण जेवण तेव्हा जेवण करायचं, हाताने घेऊन ना मला मुभा नव्हती, हाताने जेवण घ्यायचं आणि खायचं. पहिले दिवस आठवले का लय वाईट वाटतं. भरपूर काही सांगायसारखं सांगणार आहे मी तुम्हाला. आणि आता सगळं मी करते माझ्या मनाने, माझ्या हाताने आणते नेते. आता खाऊ वाटत नाही, इच्छा होत नाही आता. पहिले दुधाचा चहा लय पिऊ वाटायचा मला लग्न झालं त्यावेळेस. आणि आईकडे त्यांच्याकडे असायच्या गाय असायच्या दोन दोन, म्हणजे दुधाला असायचं, नाही तर मग विकत घ्यायचे चहासाठी, तर मग असायचं. पण लग्न झाल्यावर दुधाचा चहा पिऊ वाटायचा. कशाचं दूध कोणाला सांगायचं आणायला, कोण आणेन आपल्यासाठी. म्हणजे बाई तू लय लाडाची आहे काय, तुला दूध पाहिजे चहाला. ते लोक काळा चहा प्यायचे, आपण त्यांच्यासोबत प्यायचा मग थोडा अर्धा कप असं. भूक लागायची लय, म्हणजे दहा वाजले अकरा वाजले तर भूक लागायची. सकाळी काम करून आवरलं सगळं तर भूक लागायची.
सासूबाईंनी जेवण वाढायचं, ती बाहेर जाणार बसायला इकडं तिकडं मैत्रिणीकडं, तेव्हा आपण सगळं काम करून स्वयंपाक करून झाकून ठेवायचा, त्याला हात नाही लावायचा आणि घेऊन खायला म्हणजे असं येत नव्हतं. मग ती येणार आणि मग सगळे बसणार जेवायला, मग ती सगळ्यांना वाढणार जेवण, मग तेव्हा आपण जेवण करायचं असं होतं. हाताने म्हणजे चहा करून प्यायची सुद्धा हे नव्हतं, परवानगी नव्हती मला. तर मी समजा चहा करून पिऊ वाटला बाबा तर आपण चहा करून प्यावं म्हणून एक कपभर, ताकदच नव्हती हात लावायची कशाला, फक्त काम करायचं आणि बाजूला बसायचं. मी सांगते म्हणजे एवढ्या वर्षात ना मी म्हणजे एक दिवससुद्धा असं हाताने जेवण घेऊन खाल्लं नाही त्या घरात. ती वाढणार, सासूबाई वाढणार तेव्हाच जेवणार, सगळ्याला वाढणार असं होतं. लय हालात म्हणजे दिवस काढले, म्हणजे जेवणासाठी तर असले मी भरपूर. आणि आता मी हातची माची आहे माझी, स्वतः करते खाते मी, तर आता मला खाऊ वाटत नाही असं आहे. काय सांगायचं, सांगण्यासारखं आहे भरपूर, पण सांगाल तुम्हाला मी. चला व्हिडिओ मोठा होतोय आता, टाका व्हिडिओ टाकायला पण उशीर झाला आहे लय, तर पुढच्या व्हिडिओमध्ये बोलते. चला, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा चांगल्या आणि लाईक करा. तर चला.